नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आज आपण पाहणार आहोत PMMVY ह्या सॉफ्टवेअरमधून ड्यू लिस्टमधून लाभ नको असलेले लाभार्थी डिलीट करणे. तर माझ्याकडे तसा एक लाभार्थी आता आली आहे, जिला पहिली मुलगी होती, पण आता सेकंड टाईम तिला मुलगा झाला आहे. तर त्या लाभार्थीचं आपण ड्यू लिस्टमधून नाव कसं कमी करायचं हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चला मग पाहूया. तर सर्वात प्रथम हे जे आहे ना,
आणि ही तर प्रोसिजर तुम्हाला माहितीच आहे की अंगणवाडी कोड नंबर, पासवर्ड आणि OTP, ती प्रोसिजर आपल्याला माहितीच आहे. चला पुढे बघूया.
हे बघा, जेव्हा आपल्यासमोर हा पेज ओपन होतो, मग त्यानंतर इथे जेव्हा हे बघा असं असं येणार आपल्यासमोर आणि हे जे दिसतंय ना, Due list of potential beneficiaries from the Poshan Tracker, हे जे ऑरेंज कलर दिसतंय ना, ऑरेंज कलरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, ऑरेंज कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथे माझे जे लाभार्थी आहेत त्यांची नावं आलेली आहेत. तर इथे जे लाभार्थींचं नाव आलेलं आहे ते त्यांना आता मला रजिस्टर करायचं आहे किंवा Reject करायचं आहे. तर आता हे माझ्याकडे पेंडिंग का होतं? कारण हे आधी हिला मुलगी आहे आणि नंतर ही प्रेग्नंट होती, पण आता हिची डिलेवरी झाली आहे, डिलेवरी होऊन हिला मुलगा झाला आहे. तर समजा मुलगी झाली असती तर मी इथे रजिस्टरवर जाऊन तिला पुन्हा तिचा फॉर्म मी भरला असता स्तनोदयमध्ये. म्हणजे हे जे दिसतं आहे ना आपल्याला सेकंड चाइल्ड, म्हणजे मी इथे बघा, इथे क्लिक करून तिचा फॉर्म भरला असता. पण आता तिला मुलगी नाही, मुलगी नाही तर सेकंड बच्चू मुलगा झाला आहे, त्याच्यामुळे मी आता हिचा हा फॉर्म भरणार नाही आहे. हिला रजिस्टर न करता Reject करणार आहे. हे बघा, हे जे रेड जे ऑप्शन तुम्हाला दिसतंय रेड कलरचं, तिथे मी क्लिक करून तिला Reject करणार आहे. हे बघा, क्लिक करतो रिजेक्टवरती तेव्हा आपल्याला ना सिलेक्ट रिझन विचारतायत की select reason of the rejection, म्हणजे तुम्ही Reject का करताय ते इथे आपल्याला ना कारण टाकायचं आहे. तर आता हे जे ॲरो दिसते तुम्हाला बघा, हा छोटा त्रिकोणी ॲरो दिसते, त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. आता याच्यावरती क्लिक केल्यावरती माझ्यासमोर हे सिलेक्ट रिझन येतले. तर पहिलं रिझन आहे beneficiaries already register in PMMVY for, तर हे नाही आहे. Second, beneficiaries already register in PMMVY for, तर हे सुद्धा नाही आहे. आणि थर्ड आहे not eligible. तर आता not eligible म्हणजे काय? तर ते पात्र नाही आहे, तर माझं ते पात्रच नाही आहे ते लाभार्थी. तर आपण टाकल्याच्या नंतर इथे मी ते माझं लिहून आलं आहे not eligible. आता not eligible लिहून आल्याच्या नंतर हे जे ऑप्शन दिसतं आहे ना सबमिट, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे या सबमिट ऑप्शनवरती. आता मी क्लिक करते.
Do you want to reject the beneficiary shown in due list in the potential beneficiaries from the Poshan Tracker? Yes, मला हिला म्हणजे रिजेक्टच करायचं आहे, कारण ही पात्र नाही आहे आता लाभ घेण्यासाठी. म्हणून PMMVYचा लाभ घेण्यासाठी हे लाभार्थी पात्र नाही आहे. तर म्हणून मला इथे मी ओके करणार आहे. हे बघा, हे जे ओकेचं बटन दिसते तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर the beneficiary from due list to potential beneficiaries from Poshan Tracker has been reject by the field functionary AWW ASHA. म्हणजे हे आपल्या पोषण ह्याच्यामधून निघून जाणार आहे. हे लाभ घेण्यासाठी आता आपल्यासाठी राहणार नाही आहे. तर येस, मला नाहीच द्यायचं ह्या लाभार्थीला लाभ, कारण मला हिला Reject करायचं आहे. मग तर आता मी ओकेवरती क्लिक करते. तर ओकेवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल, माझ्याकडे पहिला दोन लाभार्थी होत्या, आता माझ्याकडे फक्त एकच लाभार्थी राहिलेली आहे. तर तिचं नाव इथून निघून गेलेलं आहे. कारण मैत्रिणींनो, आपल्या ड्यू लिस्टमधून तुम्हीसुद्धा लाभार्थी रजिस्टर किंवा Reject करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स करत राहा मैत्रिणींनो. तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघताय, माझा व्हिडिओ बघताय, मला समजायला आवडेल. आणि आपण अशाच कमेंट्सवरती बोलत राहू. तुमचे प्रॉब्लेम्स मला समजतील, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स येतात, मला काय प्रॉब्लेम्स असतात, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स माझ्याबरोबर शेअर करा, ते आपण कमेंट्समध्ये करू शकता. धन्यवाद.